दिव्यांग नागरिकांच्या स्वावलंबनासाठी आणि दैनंदिन जीवनातील हालचालींमध्ये सुलभता आणण्यासाठी स्थानिक विकास योजनेअंतर्गत आमदार निधीतून व नगरपालिकेच्या माध्यमातून ई सायकलींचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या ई सायकलींमुळे दिव्यांगांना रोजगार, शिक्षण व इतर कामकाजासाठी सहज प्रवास करता येणार असून त्यांचा आत्मविश्वासही वाढणार आहे. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते लाभार्थ्यांच्या हातात ई सायकली सुपूर्द केल्या. यावेळी त्यांनी सांगितले की शासनाकडून मिळणाऱ्या योजनांसोबत आमदार निधीतून दिव्यांगांसाठी वेगळे उपक्रम राबवले जात आहेत. दिव्यांग समाज मुख्य प्रवाहात यावा, त्यांनी त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, एकही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी बावीस दिव्यांग नागरिकांना ई सायकलींचं वाटप करण्यात आले व अजून बावीस नागरिकांना ई सायकली देण्यात येणार आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, अधिकारी व नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे दिव्यांगांना नवा उत्साह लाभला असून समाजातील सर्व घटकांनी सकारात्मक दृष्टिकोनातून या कार्याचं स्वागत केलंय.
नमस्कार. स्थानिक विकास निधीतून आमदारांच्या गरीब अपंग माणसांना ऐंशी टक्क्याच्या वर जर तो अपंग असेल तर सरकारची योजना आहे, त्याला ई बाईक मिळते. पण ऐंशी टक्क्याच्या आतमध्ये असेल, जरी तो एकोणऐंशी टक्के असला तरी सुद्धा सरकार त्याला देत नाही. आणि अशा सगळ्या गरजू लोकांना आपण आमदार निधीतून ई बाईक द्याव्यात असं मला वाटलं आणि म्हणून मी नंदुरबार नगरपालिकेच्या माध्यमातून, जरी हे ग्रामीण भागाचे असले काही लोक तरी सुद्धा एजन्सी नंदुरबार नगरपालिकेला दिली आणि चांगल्या दर्जाच्या चांगल्या किमतीमध्ये आपण आज गरजू विद्यार्थी गरजू लोकांना, अपंगांना आपण या बाईक वाटल्या आहेत. परवाही वाटल्या. अपंग व्यक्तीचा आशीर्वाद असा असतो की परवा जेव्हा आम्ही बाईक वाटल्या तेव्हा आमच्या नंदुरबारचं पिण्याच्या पाण्याचं धरण विरचक हे साठ टक्केच भरलेलं होतं. आज अशी परिस्थिती आहे की शिवण नदीला पूर आलेला आहे आणि दोन तीन दिवसामध्ये आमचं विरचक धरण शंभर टक्के भरून जाईल. हेच अपंगांचे आशीर्वाद आहे आणि या अपंगांच्यासाठीच या योजना आहेत. आज एकवीस ई बाईक आपण वाटल्या. परत मी एकवीस ई बाईक मागवणार आहे, पण त्यांना यायला पंधरा पंधरा दिवस लागतील, कारण त्या लुधियानावरून तयार होऊन येतात. तर परत एकही गरजू माणूस राहू देणार नाही एवढं वचन मी नंदुरबार शहरात नाही, नंदुरबार जिल्ह्यात वाटायची माझी इच्छा आहे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आपण देऊ.